नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बाबाराजे केसरी ओपन bailgada शर्यत मैदान, मौजे लिंब, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो आपण आज मैदानावरती आलेलो आहोत. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. प्रज्वल चौरे, उरुळी कांचन.
कुठून आला होता? उरळी कांचनहून आला. किती वाजता निघाला होता?
एक अं, काल कोरेगावच्या मैदानात आलो.
काल कोरेगावच्या मैदानात होता. आज इथंच मुक्काम.
हा, तिथून इथं झालं. हा, मुक्काम टाकला.
आ, कसं नियोजन आहे आजच्या मैदानाचं?
आजचं मैदानाचं नियोजन मामाने केलं आहे.
मामाने केलं काय?
हा, ते येणार आहेत आज.
पायरा वगैरे काय त्यांच्याकडे?
तीच त्यांच्याकडे आता. हा, एक अठरामध्ये पाहणार आहे बघा.
कोणत्या गटात पळणार आहे का? गट क्रमांक अठरामध्ये.
हा, नऊ नंबर तासावर.
गट क्रमांक अठरामध्ये मित्रांनो पळणार आहे बघा. बाबाराजे केसरी लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. पाहू शकता मित्रांनो, मुक्कामी आला होता बैल कालच. उरळी कांचनकरांचा बुलट बाबाराजे केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. पांडुरंग माने बोसे, पांडुरंग आनंदराव माने,
कुठून आला होता?
कोरेगाव बोसे.
कोरेगाव बोसे. कोणता बैल घेऊन आला आहे?
नखऱ्या.
कोरेगाव बोसेकरांचा मित्रांनो नक्क्या नकऱ्या लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे.
नखरे.
कसं नियोजन आज नकऱ्याचं?
नियोजन आज विकास सरांनी केलं आहे.
विकास सरांनी केलेलं आहे का?
हां.
बरं बरं. कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
अं, आता गट दोनमध्ये निघ ह्याच्यात निघाले एक चौदामध्ये एक आहे, अठरामध्ये एक आहे.
बरं, चौदामध्ये आणि अठरामध्ये आहे.
हो.
ठीक आहे. मैदान कसं आहे बघितलं का?
नाही, अजून मैदान नाही बघितलं आम्ही. हो, धन्यवाद.
बघायचे अजून. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघा मित्रांनो, नकऱ्या देखील लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. संतोष भानगिरगे, हातेगर जावली.
कुठून आला होता? आत्ते का? कोणता बैल घेऊन आलाय?
आंबीर आंबीर.
आंबीर आलाय मित्रांनो. पायरा कोण आहे आज?
पहिला शिकवा आहे पाचगणीतला.
पाचगणीकरांचा शिखर आहे. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
पहिलेच गटात आहे, पाच नंबर तास.
पहिल्याच गटामध्ये.
हो हो, thank you.
शुभेच्छा तुम्हाला लिंब मैदानासाठी. पहिल्याच गटामध्ये पळणार आहे मित्रांनो. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. राजेश वाडकर, पाचगणी.
कुठून आला होता? कोणता बैल घेऊन आलाय?
हा शिकरा आणलाय.
पाचगणीकरांचा शिकरा बघा मित्रांनो, लिंब मैदानामध्ये दाखल झालाय. कसं नियोजन आहे शिकराचं?
हा आहे मुंबईचा बैल आहे.
मुंबईचा बैल आहे का?
हो.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
अं, बावीसमध्ये तीन नंबर तासा पळणार आहे.
गट क्रमांक बावीसमध्ये पळणार आहे.
हो, तीन नंबर तासा.
बघा मित्रांनो, शिकरा आला आहे मुंबईच्या बैलाबरोबर गट क्रमांक बावीसमध्ये पळताना दिसणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
काय नाव म्हटलं तुमचं?
सुनील नथुराम माडकर.
सुनील नेतुराम वाडकर. हे आदत आहे का दुसरा आहे?
दुसा.
दुसरा आहे. बघा ना मित्रांनो, बघा कसा उभा राहिला आहे, बघतोय बघा कसं इकडं आवाज येईल त्या साईडला मित्रांनो टोक करतोय. लिंब मैदानासाठी सज्ज आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार, बोला. आमचं नाव पैलवान आसिफ शेख आहे.
कुठून आला होता?
आम्ही कराड काले.
कराड कालेवरून. कोणता बैल घेऊन आलाय?
तो रायफल घेऊन आलो.
कराड कालेवर मित्रांनो रायफल लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. नियोजन कसं आहे आज?
अं, आज हे इकडचाच बैल आहे, मित्रांनी नियोजन केलेलं आहे.
मित्रांनो नियोजन कोणत्या गटामध्ये पळणार काय?
आठव्या गटात आहे, पाच नंबर.
गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. इरफान पठाण.
कुठून आला होता?
मी सोमेश्वरमधला.
सोमेश्वरहून आलेत मित्रांनो. कोणता बैल घेऊन आलाय?
सुंदर घेऊन आलो.
सोमेश्वरकरांचा सुंदर मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. कसं नियोजन आहे सुंदरचं?
ड्रायव्हरने केलं.
ड्रायव्हरने केलं. कोण पायरा कोण?
आज तो पालवी साहेबांचा बावरा होता, तो आपण घेतला एकत.
बर, घरचीच गाडी, बावऱ्यानी सुंदर.
अं, ती घरचीच गाडी पळणार आहे. हो.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. ऋषिकेश बाळासाहेब सातकर.
कुठून आला होता?
आम्ही आलो मावळातून.
मावळमधून आलाय. कोणता बैल घेऊन आला होता?
हा देवा तीनशे दोन. हे मालक आहे त्याचे, आमचे मामा.
देवा तीनशे दोन मित्रांनो आलेत बघा, मावळवरून आलाय बैल. काय सांगाल कसं नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन चांगलंच आहे. सोनारपाड्याबरोबर नियोजन आहे. तीन नंबर सोन्या.
सोनारपाड्याबरोबर तीन नंबर सोन्याबरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
गटामध्ये चार नंबर.
चार चार नंबर सहा नंबर तास.
चार नंबर गटमध्ये मित्रांनो पळणार आहे, बघू शकताय तुम्ही. सुंदर असा बैल मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
पाहू शकताय का मित्रांनो, तीन नंबर सोन्याबरोबर पळणार आहे देवा लिंब मैदान. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव विजय जाधव.
कुठून आला होता?
अ, वनसवाडी खेड.
वनवासवाडी खेड. कोणता बैल घेऊन आलाय?
सरपंच.
वनवासवाडी खेडमधून बघा मित्रांनो, सातारामधूनच सरपंच लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. काय नियोजन आहे सरपंच?
नियोजन घरचीच गाडी आहे. हरण्यान जाधव, अ, हरण्यान सरपंच.
घरचीच गाडी, हारण्यान सरपंच घरचीच गाडी पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
अ, दोन नंबर गटात.
गट क्रमांक दोनमध्ये. शुभेच्छा तुम्हाला लिंब मैदानासाठी.
हां, धन्यवाद.
बघा मित्रांनो, घरचा साज पळणार आहे गट क्रमांक दोनमध्ये. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. समाधान कचरे, माळशिरस.
माळशिरसमधून आलाय का?
हां.
कोणता बैल घेऊन आला होता?
ह्यो मोत्या.
माळशिरसकरांचा मोत्या मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. पायरा कोण आहे मोत्याचा आज?
मोत्याचा पायरा शिरवळमधलाच आहे.
शिरोळमधला गेला आहे का?
हां.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
अं, बघू आता, हाय दोन चिट्टे आहेत.
दोन चिट्टे आहेत.
हां.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
Thank.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सौरभ पटोळे.
कुठून आला होता?
गुणावर.
गोनावरून. कोणता बैल घेऊन आलाय?
रायफल.
गोनावरेकरांचा रायफल बघा मित्रांनो, लिंब मैदानामध्ये दाखल झालं आहे. कसं नियोजन आहे रायफलचं?
आज बाहेरावर नियोजन केलं आहे.
पाया ड्रायव्हरने नियोजन केलं.
हां.
कोणत्या गटामध्ये पळणार काय
नाही काय तसं नाही काय.
त्यांनाच माहिती आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला लिंब मैदानासाठी.
धन्यवाद.
रायफल देखील मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झालं आहे. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. अ, अमोल जाधव, संतोष कापसे, माळेवाडी.
कुठून आला होता? माळेवाडेकरांचा मित्रांनो नकऱ्या,
संतोष कापसे, जेडपी नाना यांचा नखऱ्या.
संतोष कापसे यांचा नकऱ्या देखील मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे आज?
पुण्याचा बैल आहे.
पुण्याचं बैल आहे का? कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
पहिल्याच गटात.
पहिल्याच गटामध्ये मित्रांनो नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पळणार आहे. लिंब मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर दाखल झाला आहे मित्रांनो लिंब मैदानामध्ये. मित्रांनो कळंबीकरांचा शंभू लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कोणत्या गटामध्ये पळणार आहे शंभू?
बारावीत नाही,
बाराव्यामध्ये आहे का? गट
बारामध्ये एक आहे, दोन मध्ये.
गट क्रमांक बारा आणि गट क्रमांक दोनमध्ये मित्रांनो चिट्टे आहे. या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला शंभू पळताना दिसेल लिंब मैदान. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. पप्पू कदम.
पप्पू कदम. मित्रांनो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी लिंब मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाले. कसं नियोजन आहे सिकंदरचं?
आहे चांगलं नियोजन आज.
चांगलं आहे ना? कोणत्या गटामध्ये पळणार काय?
हो. आज पंधरा वीसमध्ये.
पंधरा ते वीसमध्ये पळणार आहे.
हो हो.
मित्रांनो सिकंदर देखील लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. गट क्रमांक पंधरा ते वीसमध्ये तुम्हाला पळताना दिसेल. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. करण गानगुडे, खेड शहापूरवरून.
कुठून आला होता? कोणता बैल आलाय?
बादल.
खेड शिवापूरकरांचा बादल मित्रांनो लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन आहे बादलचं?
आजचं नियोजन आहे की चांगलं आहे.
चांगलं आहे ना? कोणी केलं नियोजन?
आज विकास सरांनी गेले.
विकास सरांनी केले. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
अजून तरी काय नाही, दोन तीन आहेत चिठ्ठ्या.
दोन तीन चिठ्ठ्या आहेत. लिंब मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
नियोजन आहे.